जनता की बात, जनता के साथ.
एंटरप्राइज कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत धुळे पळासनेर टोलवे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे मुंबई आग्रा महामार्गावरील चार आरोग्य केंद्रासह ग्रामीण रुग्णालयाला उपयुक्त वैद्यकीय साधन सामग्रीचे वाटप झाले. या दानशूरतेतून समाजाप्रती बांधिलकी जोपासणाऱ्या एंटाराईज आणि धुळे पळासनेर टोलवेचे सरव्यवस्थापक कृष्णा राव यांच्या कार्याची उपस्थित मान्यवरांनी प्रशंसा केली. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे अध्यक्षस्थानी होते. सर व्यवस्थापक कृष्णाराव, महामार्ग वाहतूक नियंत्रण विभागाचे पोलीस निरीक्षक हेमंत भांबरे, सोनगीर ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, पोलीस अधिकारी पवार, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसन्न कुलकर्णी, सकाळचे ब्युरो चीफ निखिल सूर्यवंशी, आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी मानसी गवळे, सोनगीर ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर बोर्डे, नगाव आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी हर्षदा पवार, नरडाणा आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल भाटकर प्रमुख पाहुणे होते. एंटरप्राइज अंतर्गत कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत धुळे पळासनेर टोलवे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे मुंबई आग्रा महामार्गावरील नगाव, सोनगीर, कापडणे, नरडाणा येथील आरोग्य केंद्रांना दहा ते बारा लाखांच्या निधीतून प्रथमोपचार, शस्त्रक्रिया, संतती नियमन यासह विविध उपयुक्त वैद्यकीय साधने श्री काळे व अन्य प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वितरित झाले. आरोग्य सुविधांचे बळकटीकरण व्हावे, महामार्गावर रुग्णांना चांगली वैद्यकीय सेवा मिळावी आणि त्यासाठी उपयुक्त साधन सामग्रीची उपलब्धता असावी, या उदात्त हेतूने साहित्य वितरणासाठी पुढाकार घेणारे टोलवेचे सरव्यवस्थापक कृष्णाराव यांच्या कार्याचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले.
डीपीटीपीएलच्या लोकांनी एंटरप्राइज या हेड खाली सीएसआरच्या माध्यमातून राबवलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचं देखील कौतुक करतो. निश्चितपणानं मॅरेथॉनला तर खरं तर निखिलजींनी त्या ठिकाणी ओझरचा उल्लेख केला, जी धुळे मॅरेथॉन ज्याचे दोन सीझन आपण केले, आता तिसरा सीझन आपण पुढच्या वेळेस करणारच आहोत, तर त्याच्यामध्ये देखील मुख्य प्रायोजक म्हणून धुळे पळासनेर टोलचे कृष्णारावजी त्यामध्ये आमच्यासोबत आले. खरं तर त्याच्यामध्ये मुख्य प्रायोजक म्हणजे मी आता क्वांटम तुम्हाला सांगणार नाही, परंतु एवढंच सांगतो की एक सोशल कॉज, एक चांगला उपक्रम जर होतोय तर त्याच्यामध्ये आपला खारीचा काही ना काही वाटा असला पाहिजे.
जनता की बात, जनता के साथ.